नमस्कार मैत्रिणींनो, रंजना किचनमध्ये तुमचं अगदी मनापासून स्वागत आहे. आज मी टोपलंभर शेंगाची रेसिपी बनवणार आहे. काय करायचं आहे टोपलंभर शेंगाच्या? आपण पहिल्या शेंगा घेतलेल्या आहेत, त्या छान आपल्याला गावरान शेंगा आहे. मी गावाला गेले होते तिकडून शेंगा घेऊन आलेले आहे आणि ओल्याच आहेत त्या, जास्त सुकलेल्या नाही आहेत त्या. अशा आपल्याला थोड्या फोडायच्या आहेत, त्याची नाकं थोडी दाबली का छान फुटतात त्या. सगळ्या फोडून घ्यायच्या आहेत आपल्याला आणि पाण्यामध्ये भिजत घालायच्यात. पहा, पटकन फोडल्या जातात, काहीही वेळ नाही लागत. मैत्रिणींनो, भुईमुगाच्या शेंगा म्हणजे शेंगदाणे, तुम्ही शेंगदाण्याचाही हा ही रेसिपी करू शकता, पण माझ्याकडे ओल्या शेंगा होत्या म्हणून मी याचा रेसिपी बनवणार आहे. आता एक कुकर घेतलं, त्याच्यात पाणी घातलेलं आहे आणि हळद एक चमचा आणि मीठ एक चमचा असं घालून घेतलेलं आहे. पहा, आता त्याच्यामध्ये आपल्याला बुडवून ठेवलेल्या पाण्यामध्ये शेंगा त्या घालून घ्यायच्या आहेत. पाण्यामध्ये याच्यासाठी ठेवलेल्या आहे, शेंगाला माती वगैरे असते आपल्या वावरांमधली म्हणजे शेतामधली, ती माती छान निघून जाते पाण्यात घेतल्यानंतर घातल्यानंतर. अशा शेंगा आपल्याला काढून घ्यायच्यात पाण्यातनं आणि कुकरमध्ये घालायच्या आहेत. मैत्रिणींनो, ही रेसिपी अगदी तोंडाला चव देणारी आणि चटकदार अशी. पावसाळ्यात तुम्ही बसलात कुठे आणि घराबाहेर पाऊस पडतोय आणि घरामध्ये तुम्ही ही रेसिपी करून पहा, अगदी भन्नाट अशी, आणि कोणत्याही वेळेस तुम्ही ही रेसिपी करून खाऊ शकता, अशी रेसिपी होणार आहे. आता कुकर लावून घेणार घेतलेला आहे पहा आणि पाच शिट्ट्या करून घेतलेल्या आहे. पाच शिट्ट्या याच्यासाठी करायच्या, आपले शेंगदाणे असले तर लवकर शिजतात, पण ह्या शेंगा आहेत त्याच्यामुळे शिजायला थोडा वेळ लागतो. पण शेंगांमधले शेंगदाणे आपण खाल्ले तर अगदी भारीच लागतात ह्या शेंगा. तुम्ही ह्या शेंगा अशाही खाऊ शकतात, मीठ आणि हळद उकडून ह्या अशाही खाऊ शकता, पण मी ह्या शेंगदाण्यापासून एक रेसिपी बन-, बनवणार आहे. पहा, आता शेंगा फोडलेल्या तर आहेच, आपल्याला फक्त उघडून त्याच्यातले दाणे काढून घ्यायचे आहेत. शिजलेले आहे पहा दाणे मस्त एकदम मऊसर असे. आता सगळे मी काढून घेते. पहा, झालेले आहेत माझे काढून. व्हिडिओ फटाफट मी हे करते, म्हणजे आपल्याला पाच मिनिटाचा व्हिडिओ आहे आणि पटापट बनवाय बनवायचं आपल्याला, जास्त वेळ न लावता.
आणि व्हिडिओ संपूर्ण पहा, खरंच तुमच्या तोंडावर किंवा जिभेवर चव रेंगाळणारी अशी रेसिपी होणार आहे. आता शेंगदाणे काढून घेतलेले आहे. एक लोखंडाचा पॅन ठेवलेला आहे पहा, त्याच्यात एक चमचाभरच आपल्याला तेल घालायचं आहे, जास्त घालायचं नाही. आता तेल थोडं गरम होऊन द्यायचं आहे आणि त्याच्यामध्ये जिरी आणि मोहरी घालायची आहे. कढीपत्ता भरपूर घालायचा, तो कढीपत्ता त्याच्याबरोबर आपण खाल्ला तरीसुद्धा छान लागतो आणि कढीपत्ता खाल्ल्याने आपल्या केसांना किंवा शरीराला खूपच उपयोगी असा कढीपत्ता आहे. आणि हिंगसुद्धा तुम्ही आवर्जून घाला, कारण शेंगदाणे आहे कोणाला पचायला जड जातात, म्हणून शेंगा शेंगदाण्यामध्ये तुम्ही थोडा हिंग घातला ह्या रेसिपीला तर चव तर अप्रतिम येतेच, पण पचायलाही हलका जातो. आता शेंगदाणे आपले शिजलेले म्हणजे शेंगांमधले शेंगदाणे काढलेले ते शिजले तर आहेच, पण ह्याच्यात परतून घ्यायचेत आपल्या तेलामध्ये आणि थोडासा वरून काश्मीरी लाल तिखट घालायचा आहे आणि कांदा लसूण मसाला घालायचा आहे आणि हळद, ह्याची चव भारी येते त्याच्यामध्ये, ते सुद्धा परतून घ्यायचे आहेत त्याच्यामध्ये मैत्रिणींनो. आणि आता आपल्याला थोडंसं वरून चवीनुसार मीठ घालायचं आहे. आपल्या शेंगा शिजताना मीठ घातलेलं आहे, पण आपण आता मसाला घातलेला आहे त्याच्यापुरतंच मीठ घालायचं आहे. तुमचे मसाले कसे आहेत तिखट वगैरे तेवढंच मीठ घाला, नाहीतर मग खारट होईल. मैत्रिणी पहा, आहे का नाही भन्नाट रेसिपी, झटपट होणारी, तोंडाला चव देणारी, चटकदार, नक्कीच करून पहा. अजूनही त्याच्यात आपल्याला पदार्थ घालायचे आहेत, व्हिडिओ संपूर्ण पहा आणि रंजना किचनला लाईक करा, शेअर करा, कमेंट करायला विसरू नका मैत्रिणींनो. आणि तुमच्या मैत्रिणीसोबत सुद्धा हा व्हिडिओ शेअर करा. अगदी भारी झटपट होणारा आणि तोंडाला चव देणारा असे हे शेंगदाणे आपले झालेले आहेत. आता थंड करून घ्यायचे आहेत आपल्याला. थोडं थंड झालं का त्याच्यामध्ये आपल्याला घालायचा आहे कांदा. तुम्ही गरमही खाऊ शकता किंवा थंडही खाऊ शकता. गरमागरमा याच्यामध्ये पण टाकू शकता आणि थोडं थंड झाल्यावरती पण टाकू शकता. एक कांदा कापून घेतला, एक टोमॅटो कापून घेतला आणि ही आहे चवदार चटकदार कैरी किसून घेतलेली, ती सुद्धा टाकायची आहे आणि कोथिंबीर सुद्धा टाकायची आहे. कैरीची चव एकदम हा हा तोंडाला पाणी सुटल्यासारखं होतं आपल्या, इतकी भारी मस्त झाली का नाही चटकदार आपली रेसिपी.
आणि नक्कीच करून पहा तुम्ही, तुम्हालाही आवडेल आणि तुमच्या घरच्यांना, मुलांना सुद्धा आवडेल. माझ्या नातवंडांनी तर ही रेसिपी झटपट अजून आहे का असं विचारलं, पण मी वाढून घेतलं होतं सगळ्यांना, त्याच्यामुळे त्यांना काय परत भेटलंच नाही. तुम्ही सुद्धा जास्त करून खा. पहा, मी आता वाढून घेतलेलं आहे सगळ्यांना आणि मी शेंगासुद्धा दाखवलेल्या आहेत. ह्या शेंगासुद्धा तुम्ही अशाच खाऊ शकता. आपण बाहेर कुठे फिरायला गेलो तर असं शेंगा विकणारे असतात, उकडलेल्या शेंगा हळद मीठ लावलेल्या, तशासुद्धा तुम्ही खाऊ शकता आणि ही रेसिपीसुद्धा बनवून खाऊ शकता. नक्कीच तुमच्या जिभेवर चव रेंगाळेल आणि करून पहा आणि मला कमेंटमध्ये कळवा तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली. आता मी वाढून घेतलेला आहे आणि खाऊनही दाखवणार आहे चव कशी झालेली ती पहा. अगदी मला तर असं वाटतंय मी पटकन खावा आणि तोंडात घालावा, कारण कैरी घातल्यानंतर इतकी चव येते त्याला भारी. वा वा वा, सुंदर, अप्रतिम, मस्त. पावसामध्ये असं काही वेगळं काहीतरी भेटलं का छानच वाटतं. बाय बाय कर.